नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 8 ऑगस्ट 2024 वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे विनायक चतुर्थी. तर श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला खूप महत्त्व असतं आणि या श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला जर तुम्ही दुर्वा गणपती हे व्रत केलं तर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपण गणपती बाप्पांना जर व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होते. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, सुख करतायत, दुःख हरतायत, विघ्न हरताय आणि तुम्ही जर 8 ऑगस्टला जर दुर्वा गणपती हे व्रत केलं तर तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तर ती नक्कीच पूर्ण होती. तर खूप सोपी आणि साधी आपल्याला साध्या पद्धतीने हे व्रत करायचं आहे. फक्त काही गोष्टी या लक्षात ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्रत करायचे आहे. तर नक्कीच या व्रताची आपल्याला फलश्रुती मिळेल. तर कशा प्रकारे आपल्याला हे विनायक चतुर्थी व्रत करायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ही चतुर्थी वर्षातून एकदाच आपल्याला करता येते आणि खूप महत्त्वाची आणि खूप शुभ चतुर्थी मानली जाते ही. तर फक्त श्रावणातल्या विनायक चतुर्थीला हे व्रत केले जाते आणि त्यामुळे ज्यांची कोणाची कठीणातील कठीण एखादी इच्छा असेल जी खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर त्यांनी अवश्य या 8 ऑगस्टला या श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला हे व्रत करावे, नक्कीच त्यांची ती इच्छा पूर्ण होईल. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात. तर एक संकष्ट चतुर्थी असते आणि एक विनायक चतुर्थी असते. पण या श्रावण महिन्यातील जी चतुर्थी असते तर ती खूप महत्त्वाची असते. तर तुम्ही हे व्रत 1 वर्ष किंवा 5 वर्षही करू शकता. तर फक्त सुरू करताना आपल्याला श्रावणातल्या विनायक चतुर्थीपासून सुरुवात करायची आहे. तर याचे व्रत कसे करावे तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजा करताना आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. तर या तांब्यावर आपल्याला वरून खाली अशा 5 बोटांनी 5 रेषा अष्टगंधाने ओढायच्या आहे आणि एका बाजूने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला 5 आंब्यांचे किंवा नागवलीचे पाने हे आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला दुर्वा पसरवून ठेवायची आहे आणि त्या दुर्वांवर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पा म्हणून सुपारी ठेवली तरीही चालेल. आणि त्या प्लेटमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्याआधी आपल्याला त्या मूर्तीवर पाण्याने 11 वेळा अभिषेक करायचा आहे. तर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे आणि 11 वेळा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर हे सर्व करत असताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्या दुर्वांवर म्हणजे ज्या प्लेटमध्ये आपण दुर्वा पसरवल्या आहे तर त्या दुर्वांवर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना अष्टगंध अर्पण करायचा आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुलही अर्पण करायचं आहे आणि दुर्वाही अर्पण करायचे आहे. आणि यासोबतच आपल्याला 11 प्रकारची पत्रीही अर्पण करायची आहे. तर आघाडी, शमीचे पान, आघाडीचे पान, त्यासोबतच आंब्याचे पान, तर अशा आपल्याला 11 प्रकारच्या पत्री गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. त्यासोबतच धूपदीप लावायचा आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला मोदक अर्पण करायचा आहे. तर मोदक हे आपल्याला 11, 21 किंवा 51 तर अशा पद्धतीनेही तुम्ही अर्पण करू शकता. तर गणपती बाप्पांची आरतीही आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातु त्वत प्रसादाधी भानन. त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर या व्रतामध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे. तर दुर्वा आपल्याला 21 जुडीची माळ अर्पण करायची आहे किंवा 21 दुर्वांची जुडीही तुम्ही अर्पण करू शकता. तर या दिवशी उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीला आपल्याला नागपंचमीची पूजा करून हा उपवास सोडायचा आहे. तर उपवासामध्ये तुम्ही तिखट पदार्थ टाळायचे आहे, तर इतर कोणतेही म्हणजेच फळं खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. तर हे व्रत दुर्वा गणपती व्रत आहे आणि त्यामुळेच हे व्रत दुर्वाशिवाय पूर्ण होणार नाही, म्हणून या व्रतामध्ये आपल्याला दुर्वा ह्या अवश्य अर्पण करायचे आहे. तर दुर्वा अर्पण करूनच हे व्रत पूर्ण करायचं आहे आणि दुर्वा या गणपती बाप्पांच्या पायाजवळ अर्पण करू नये, तर त्या डोक्यावर किंवा त्यांच्या बाजूला आपल्याला अर्पण करायचे आहे किंवा एक माळ दुर्वांची आपण बनवून तीही अर्पण करू शकता. तर मनापासून बाप्पांना प्रार्थना करा, जी इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. आणि या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे तर तेही खूप सोप्या पद्धतीने आपण उद्यापन करू शकता. तर बघा, गणपती बाप्पांना आपण जे 11 मोदक अर्पण करतो तर त्यातले जे 6 मोदक आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायचे आहे आणि जे उरलेले मोदक आहे तर ते उरलेले मोदक घरातल्यांना प्रसाद म्हणून आपल्याला द्यायचे आहे. आणि जे 6 मोदक आहे तर ते जेव्हा आपण उपवास सोडाल तेव्हा जो व्यक्तीने हे व्रत केलेले आहे तर त्यांनी हे साधक मोदक खायचे आहे, 6 मोदक खायचे आहेत आणि हे मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी पूजेचं साहित्य, फुलं, पानं जे आहेत, जे दुर्वा आहेत तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये त्यांच्या जागी आपल्याला स्थापन करायची आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे आणि पूजा ही आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची आहे. यासोबतच गणपती बाप्पांना वरण भाताचा नैवेद्यही तुम्ही ठेवायचा आहे. तर दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अवश्य अर्पण कराव्या. त्यासोबतच गणपती बाप्पांना मोदक ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला दुर्वाही ठेवायचे आहेत. तर अवश्य गुरुवारी 8 ऑगस्टला श्रावण विनायक चतुर्थी तुम्ही या प्रकारे त्याचे व्रत करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुमची जी काही मनातील कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.